नैसर्गिक आणि कृत्रिम भाषांबद्दल अधिक जाणून घेऊया. नैसर्गिक भाषा. मानवी निर्मित, मानवाने स्वतः विकसित केलेली भाषा. विकास. हजारो वर्षांच्या काळात सामाजिक संवाद आणि सांस्कृतिक आदानप्रदान यांच्या निमित्ताने विकसित झाली. विविधता. जगभरात हजारो नैसर्गिक भाषा आहेत, प्रत्येक वेगळ्या व्याकरण, शब्दसंग्रह आणि संरचनेसह.
उदाहरणे: मराठी, हिंदी, इंग्रजी, फ्रेंच, चीनी. ई.
कृत्रिम भाषा. मानवनिर्मित, विशिष्ट उद्देशाने मानवाने तयार केलेली भाषा. उद्देश: संगणक प्रोग्रामिंग, संकेत देणे, विशिष्ट क्षेत्रातील संवाद. ई. नियमित, स्पष्ट आणि निश्चित नियम असतात. उदाहरणे: प्रोग्रामिंग भाषा सी अधिक अधिक, जावा, पायथॉन, संगीत नोटेशन, गणितीय सूत्रे. नैसर्गिक आणि कृत्रिम भाषांमधील फरक. गुणधर्म.
नैसर्गिक भाषा.
कृत्रिम भाषा.
उद्भव.
सामाजिक संवाद, विशिष्ट कार्य, विकास, कालांतराने बदलते.
स्थिर व्याकरण.
जटिल अपवाद असतात. सोपे, नियमित शब्दसंग्रह, अमर्याद.
मर्यादित.
कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नैसर्गिक भाषा प्रक्रिया. नैसर्गिक भाषा प्रक्रिया एन एल पी, संगणकांना मानवी भाषेचे वाचन, समजून घेणे आणि तयार करणे शिकवणारी एक शाखा. उपयोग: चॅटबॉट्स, भाषांतर, भावनांचे विश्लेषण, माहिती शोध. ई. तुम्हाला नैसर्गिक भाषा किंवा कृत्रिम भाषांबद्दल अधिक काही जाणून घ्यायचे असेल तर मला विचारू शकता.